झुंजार छावा संघटनेचा महाराष्ट्र राज्यात कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा नाही. झुंजार छावा सामाजिक संघटनेच्या वतीने बदनापूर संघात जाहीर झालेला पाठिंबा अधिकृत नसून याविषयीचा खुलासा करण्यासाठी बदनापूरमध्ये महत्त्वाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत झुंजार छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील कोटकर यांनी संघटनेतील सर्व प्रमुख अधिकारी व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या संदर्भात खुलासा करत पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधला. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की आमच्या विचाराशी सहमत असलेल्या उमेदवारास मराठवाड्यात कोणाला पाठिंबा द्यायचा की नाही द्यायचा याची सर्व जिम्मेदारी झुंजार छावा संघटनेच्या मराठवाडा अध्यक्ष अशोक नाईक यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे.
बांधवांचे मी सर्वप्रथम झुंजार छावा संघटनेच्या वतीने स्वागत करतो. सर्व राष्ट्रपुरुषांना विनम्र अभिवादन करतो. सन्मान्य संघर्ष मनोज जरांगे पाटील यांचाही आदर करतो. आणि आज गुरुनानक जयंती आहे, या जयंती सर्वांना शुभेच्छा देतो. आज सकाळी मला एक फोन आला आणि पोस्ट आली माझ्या व्हॉट्सअपला की बदनापूरमध्ये अमुक अमुक उमेदवाराला पाठिंबा दिला का झुंजार छावा संघटनेचा. मी आपल्या या बदनापूर तालुक्यातल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अतिशय जबाबदारीनं बोलतो की झुंजार छावा संघटना गेल्या 15 वर्षापासून हे एक सामाजिक ज्वलंत चळवळ आहे. आणि आमचं वाक्यच आहे, घोषवाक्य, स्लोगन आहे आमचं, कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसलेली एक ज्वलंत सामाजिक चळवळ म्हणजे झुंजार छावा संघटना. गेल्या अनेक वर्षापासून समाज काम करतोय. एक समाज नाही, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 प्रकार जातीच्या समाज बांधवांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्या सर्व 18 प्रकार जातीच्या तरुणांना सोबत घेऊन झुंजार छावा संघटना या राज्यामध्ये काम करते, काम करत होती, काम करत आहे आणि काम करत राहणार. कोणाच्या भूलथापांना बळी पडणार नाही, कोणाच्याही लालसेपोटी चुकीचं काम करणार नाही. मला पोस्ट आली आणि मला आश्चर्य वाटलं. आणि मी जेव्हा आमचे जालना जिल्हाध्यक्ष राजकुमार पवार यांना विचारणा केली तर त्यांनी मला क्लिअर सांगितलं, साहेब हे प्रकरण मला माहिती नाही. त्यांचा मला काल फोन आला. आम्ही फक्त त्यांना भेटायला गेलो, पाठिंब्याचा विषय नव्हता, आम्ही त्यांना पत्रही दिलं नाही आणि त्यांना पाठिंबाही दिला नाही. हेच स्पष्ट करण्यासाठी मी आज इथं हे आयोजन आम्ही पत्रकार आयोजन केलेलं आहे.
अजून 2 ते 3 दिवस राहिलेले प्रचाराचे, आपण नेमकं पाठिंबा कोणाला देणार आहे हे तर कळालं नाही. पण जर उद्या कोणाला पाठिंबा द्यायचा असेल तर अधिकृत घोषणा करणारा कोण आहे आपल्याकडे इथं बदनापुरात?
काय होईल, झुंजार छावा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष श्री अशोक नाईक हे आमचे मराठवाडा अध्यक्ष आहेत आणि मराठवाडा अध्यक्ष या नात्यानं मराठवाड्यात जेवढे जिल्हे आहेत, 8 जिल्हे, या 8 जिल्ह्याची जबाबदारी आम्ही त्यांच्याकडे सोपवलेली आहे. या 8 जिल्ह्यामध्ये कोणता उमेदवार आपल्या विचाराचा आहे आणि कोणता नाही ते अशोक नाईक ठरवतील आणि कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा हे सर्वाधिकार आमचे मराठवाडा अध्यक्ष अशोक नाईक यांच्याकडे आहेत आणि ते देखील या अधिकाराचा गैरवापर करणार नाही असा आम्हाला विश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे. पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा अशोक नाईक ठरवतील.